नमस्कार, मी मीना कवडे. माझं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे छत्रपती संभाजीनगरला. माझं सर्व समाजासाठी वधूवर आहे. तर आपलं ऑफिस आहे छत्रपती संभाजीनगरला, बसस्टँडजवळ आपलं ऑफिस आहे, कार्तिकी हॉटेलच्या बाजूला, शंग्रीला कॉम्प्लेक्समध्ये आपलं खाली तळमजल्यामध्ये तीन नंबरचं ऑफिस आहे. तर आपल्याकडं हे अ, कुठून भोकरदनहून आलेले आहे. तर हे दोन भोकरदन तालुक्यामध्ये आनवा गाव आहे, तिथून आलेले आहे.
आणू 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 आणू.
तर हे त्यांच्या सोबत आलेले आहे. हा मुलगा आहे आणि हा हे मुलाचे वडील आहे. तर आपण यांचा परिचय जाणून घेऊया. तर अ, भैया, तुझं नाव सांग.
विनोद लासे, जालना जिल्हा, आनवा भोकरदन तालुका.
अच्छा, तर अ, तुझं शिक्षण काय झालेलं आहे?
शिक्षण माझं चौथी वगैरे.
चौथी झालेली आहे.
शिक्षण कमी आहे.
शिक्षण कमी आहे. तर मग अ, तू म्हणजे कुठं गावाकडं रा असतो का?
गावडा तुम्ही.
तर तुम्हाला शेती किती आहे?
शेती आम्हाला दोन दोन एकर आहे.
दोन एकर शेती आहे. तर मग भाऊ किती आहे?
भाऊ आम्ही तिघं भाऊ आहे.
तिघं भाऊ आहे. तर मग अ, तू मोठा आहे का ते मोठे?
नाही, मग एक मोठा आहे, एक नंबरचं लग्न होईल.
हा मधला आहे.
मग मोठ्याचं लग्न झालेलं आहे. तू मधला आहे, तुझ्यापेक्षा एक छोटा आहे.
हा होईल.
हां, तिथे बी होईल आहे.
अच्छा, आणि मग अ, बहीण आहे का?
मी लग्न. बहीण आहे.
बहिणीचं लग्न झालेलं आहे?
बहीण लग्न होईल.
नाही लग्न होईल.
बहिणीचं पण लग्न झालेलं आहे. मग तुम्हाला शेती म्हणजे कशी अ, दोनच एकर आहे का तिघा
दोन
दोन एकर आहे.
भावाला?
एकर शेती बागाती आहे.
दोन एकर.
घर वगैरे आहे का?
हां,
घर आहे का तुम्हाला स्वतःचं?
घर आहे, घर आहे आम्हाला.
घर बी आहे.
तर घर कुठं गावाकडेच आहे का?
हा, गावातच आहे.
घर गाव.
मग तुम्ही काय करता, शेती करता का?
आम्ही शेती करतो आणि काही असे रोजमध्ये करतो आम्ही.
हं.
रोजमजुरी, शेती, ते दुका आपल्या दवाखान्याचं बी काम.
हां,
दवाखान्यामध्ये पण करतात का?
दवाखाना करून शेती पण करतो.
दवाखान्यामध्ये अ, म्हणजे अ, कितीची किती जॉब ड्युटी, किती किती आहे टायमिंग?
हां, आम्हाला सकाळी नऊ ते सहा आहे.
नऊ ते सहा. तर मग तुम्हाला काही पेमेंट असेल ना तिथं?
पेमेंट आहे ना आम्हाला.
किती पेमेंट?
पेमेंट आम्हाला इथं सगळे मिळून आम्हाला पंधरा हजार रुपये महिना पडतो.
पंधरा हजार रुपये महिना पडतो.
काही दवाखाना करतो, की शेती करतो काही.
हां, मग शेती पण करतात.
हां.
मग तुम्ही एकलेच करता का हॉस्पिटलमध्ये काम? दुसरे भाऊ दुसरे भाऊ काय करतात शेती?
हा, मी मी नाही, दुसरे भाऊ एक वायरमन आहे.
एक वायरमन आहे आणि एक एक शेती करतो.
आणि एक भाऊ शेती करतो.
तुम्ही हॉस्पिटलला आहे.
ते ट्रॅक्टर चालव
एक ट्रॅक्टर.
वडील पण शेती करता का?
हा हा
तुम्ही पण शेती करता?
ते ट्रॅक्टर चालवतो, मोठा भाऊ ट्रॅक्टर चालवतो.
ट्रॅक्टर स्वतःच आहे का?
नाही, दुसरं आहे, महिना नाही.
नाही ना.
म्हणजे दुसरीकडं?
हा.
हां,
हां,
अच्छा, तर तुम्ही त्यांच्यासोबत आलेले का?
हा, सोबत आलेलो आहे.
तुम्ही दोघं त्यांच्यासोबत आलेले. हे वडील आहे मुलाचे. मग स्वतःचं घर ते आहे.
सगळं घर आहे आम्हाला, भरापायच काम नाही
हो आहे ना.
तर मग तुम्ही इथं कसे आले?
की.
तुम्हाला कोणी सांगितलं का? म्हणजे यूट्यूबला बघितलं का कोणी
नाही,
हा ना, मी
सांगितलं?
आम्ही
यूट्यूबला बघितलं.
हे नाही,
तुम्ही सांगितलं. तुम्ही यूट्यूबला
यूट्यूबला
या
बघून तुम्ही यांना सांगितलं मग.
बघितलं सोनवणे साहेबाला. हां, यांना घेऊन आलो.
अच्छा, मग तुम्ही यांना घेऊन आले.
हां, ऑफिस चांगलं आहे तिथलं.
तर तुम्हाला कसं वाटतं आपल्या ऑफिसला येऊन सने? कसं वाटलं? चांगलं वाटलं ना ऑफिस?
चांगलं वाटलं, चांगलं वाटलं.
काही इथं असं वाटतं का तुम्हाला काही फसवा फसवी काही आहे का?
नाही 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 नाही, बिलकुल.
तर चालेल, आपण अ, यांचा परिचय आपण जाणून घेतलेला. तर यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुमचा मोबाईल नंबर सांगा ना.
मोबाईल मोबाईल
अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर त्र्याहत्तर चौतीस अठ्ठावन्न.
तर यांचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर तुम्ही त्यांच्या नंबरवर फोन करू शकता. आणि त्याचबरोबर आपला संपर्क नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो त्रेसष्ट नव्वद सहाशे सोळा, या नंबरवर पण तुम्ही स संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.